तर बघा, सर्वांनी लक्ष द्या, आपली बॅच नवीन आहे. बॅचही होईल, टेन्शन घेऊ नका. राहिलेला सिलेबस जो आहे आपला परवाचा तोही कंटिन्यू होईल. काल जे आहे SRPFचे रिझल्ट जे आहे आपल्या हाती आले परवाला, त्यामध्ये मी नावं वाचून दाखवतो सुरुवातीला. सुफियान बेग आहे, SRPFमध्ये निवड झालेली आहे. याच्यामध्ये जेही नाव मी वाचणार याच्यामध्ये एकही नाव असं नाही की जो एक दिवसापुरता आला होता, पेपरला आला होता, माझी त्याची ओळख आहे म्हणून मी नाव घेतो आहे. आपल्या अकॅडमीमध्ये आपण आधीपासून एक डिसिप्लिन मेंटेन केलेलं आहे. डिसिप्लिन कोणते मेंटेन केलेलं आहे? ज्याच्यावर हक्क आहे तोच व्यक्त करायचा, जो आपल्या हक्काचा हकदारच नाहीत, नाही लक्षात आलं का, त्याचं क्रेडिट आपण घ्यायचं नसतं मुळात, लक्षात आलं ना. म्हणून जे आपल्या इथं खऱ्या अर्थाने विद्यार्थी असतात आणि जे आपले हकदार आहे, ज्याच्यावर आपण काम केलेलं आहे, त्यांनी आपल्यासोबत काम केलेलं आहे, अशांचीच नावं या ठिकाणी डिस्प्ले केली जातात. चुकूनही कुठला चुकीचा रिझल्ट आपण प्रमोट करत नसतो, लक्षात घ्यायचं. हे आपण आधीपासून डिसिप्लिन मेंटेन केलेलं आहे आणि खरे रिझल्टच आपले खूप चांगले असतात, त्याच्यामुळे सांगायचाही प्रश्न येत नाही. तुम्हीच महत्त्वाचे आहेत माझ्यासाठी, ठीक आहे ना. यामध्ये सुफियान बेग जो आहे तो SRPFमध्ये निवड झालेला आहे, तो आता आला नाही, त्याला गावालाच व्हेरिफिकेशन आहे उद्या त्याचं. तर श्रीकांत बोकरे दुपारी 3 वाजताच्या बॅच होता 2022च्या. याच्यासोबत अजून त्याची टीम आहे, तो 2-4 पोरं आहेत, जबरदस्त अभ्यास आहे, त्यांचे रिझल्ट थोड्या थोड्या मार्काने गेले, ठीक आहे ना. तोही लागला काल. म्हणजे हे रिझल्ट ग्रामीण आपले बाकीचे रिझल्ट आधी लागलेच होते, हे काल परवा जे रिझल्ट लागले पुन्हा SRPFचे, त्याच्यामधले कुलदीप मुळे आणि त्याच्या एक रिलेटिव्ह होती मागच्या वेळेस सोनल लवाडे, ती आधीच लागून गेली, त्यात तो आता लागला, ठीक आहे ना. याचंही सिलेक्शन काल झालेलं आहे, हे आता व्हेरिफिकेशनमुळे आज नाही आला हा पोरगा. त्यानंतर आहे ओम राऊत, हा लॉकडाऊनच्या नंतरच्या बॅचचे पोरं आहे जवळपास, ठीक आहे ना. याच्यातला मला वाटते अभि फक्त जुना आहे, ठीक आहे ना, जुन्यापैकी एक हात, त्याचंही वैशिष्ट्य सांगतो. ओम राऊतचं SRPFमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर अभि शंदरकर त्यापैकी आलेला आहे आणि शुभम जोगे याच्या आधी येऊन गेलेला आहे, परत सिलेक्शन झालं याच्यामध्ये, ठीक आहे ना. आठवते ना तुम्हाला, आपल्याच बॅचला बोलावलं होतं त्याला, ठीक आहे ना. त्याचं पुन्हा सिलेक्शन झालं, पण आता तो इकडेच ग्रामीणलाच ना, ग्रामीणला झालेला आहे पहिल्यांदा, ठीक आहे. त्यानंतर राज कुचनकर हा इथे बसलेला आहे. म्हणजे 7 ते 8 रिझल्ट जे आहेत आपले SRPFमध्ये आलेले आहे काल परवाचे. याच्यामध्ये काही आहेत पण ते आपल्या इथं त्यांनी पूर्ण बॅच केलीच नाही, त्याच्यामुळे आपण ते डिस्प्ले पण नाही केले, ठीक आहे ना, ठीक आहे ना. एक अजून आरोग्य विभागमध्ये आलेले आहेत सौरभ कोल्हे म्हणून, तो जुन्या बॅचचा स्टुडंट आहे, त्याचा आरोग्य विभागमध्ये झालं, ठीक आहे ना. पण काय होतं, प्रत्येक एक एक रिझल्ट आला, प्रत्येकाला इथं आणत बसलो सत्कार करायचा, हे थोडी टार्गेट आहे आपलं, आपला टार्गेट आहे बॅच कंप्लीट करणं, ठीक आहे ना. आणि या सगळ्या आपल्या अकॅडमीच्या पोरांना माहीत आहे, याच्यावर माझं काही फार जास्त विशेष लक्ष नसतं या गोष्टीवर, ठीक आहे ना. म्हणून कारण याच्यामध्ये वेळसुद्धा जातो, आता वेळसुद्धा जातो, मग आता ह्यांना हे वाटेल का आमचं कौतुक करायचं नाही का, तसं नाही, तुमचंही कौतुक झालं पाहिजे, त्यांचंही कौतुक झालं पाहिजे. पण कधीतरी काल कधीतरी हे सुद्धा तिथे बसलेले होते, बरोबर ना. आणि इथं बसताना माझी पहिली प्रायोरिटी आहे ती म्हणजे टीचिंग आणि तुमचं शिकणं, बरोबर ना. त्याच्यामुळे मी बऱ्याच वेळा ह्या गोष्टी टाळत असतो, लक्षात घ्या, कारण याच्यामध्ये एक एक तास बऱ्याचदा निघून जातो, ठीक आहे ना. म्हणून आज 7 ते 8 पोरांचे एकदम रिझल्ट आहे म्हटल्यानंतर मी सगळ्यांना बोललो, तर त्याच्यापैकी आता दोघं तिघं जण अवेलेबल झाले. आता सुफियान येईल कधी काय कधी, ठीक आहे ना. म्हटलं हा जुना एक आहे आणि हा एक नवीन आहे, हे दोघं आलेलेच आहे अनायशे आणि उपलब्ध आहे. त्या दोघांचं सत्कार आपण या ठिकाणी घेऊ, ठीक आहे ना. कौतुक हे प्रत्येकाचं झालं पाहिजे आणि तुमच्या समोर ते झालं तर तुम्हालाही थोडं बरं वाटेल, प्रेरणा भेटेल. कारण कधीतरी आपल्यामध्ये बसणारे विद्यार्थी आज एक जॉब घेऊन आपल्यासमोर उभा आहेत, त्याच्यापेक्षा चांगली प्रेरणा आपल्यासाठी कुठलीच नाही, लक्षात घ्या. आपली अकॅडमी जी आहे ती 2013ची आहे, लक्षात घ्यायचं. 17 जून 2013 पासून अकॅडमी इथे सुरू झाली आहे, ठीक आहे ना. मी मागे तुम्हाला दाखवलं होतं प्रेझेंटेशनमध्ये इथे की आपण जे आहेत आता नवीन इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते उभं केलेलं आहे. आता त्याचं काय ते थोडं कॉन्ट्रॅक्ट नाही झाला अजून प्रॉपर, तो होईल कदाचित, झाला तर चांगला आपला सगळं आहे ते होऊन जाईल, ठीक आहे ना. दाखवलं होतं मला ते प्रेझेंटेशन तुमच्या वेळेला, ठीक आहे ना. तर ह्या जो आहे तो ग्राफ असा वाढत चालला, ठीक आहे ना. आणि मी नेहमी सांगत असतो, माझं एक वाक्य नेहमी आहे, सगळ्या पोरांना माहिती आहे ते जुन्या, तुम्हाला इथे त्याची परिचित येईल. आपल्या कामामध्ये जर जेन्युअनपणे तुम्ही जर चालले आणि प्रामाणिक असेल, नैतिकता फार महत्त्वाची आहे, पटलं ना. इथिकली जर तुम्ही गेले, नैतिकता जर पाडली तुमच्या कामामध्ये, काम जेवढंही जमेल त्याच्यामध्ये उहापोह करण्याचा काही अर्थ नसतो, लक्षात घ्या. जर एखादी गोष्ट एवढीच आपल्याला येत असेल किंवा एवढं आपल्याकडे असेल तर ते तेवढंच गेलं पाहिजे पोरांपर्यंत. ते उगाच काहीतरी फुगवून सांगण्यासुद्धा पॉईंट नसतो, कारण स्पर्धा परीक्षा आहे ते. एखादा चुकीचा मेसेज जर तुमच्यापर्यंत पोहोचला, कारण तुम्ही विश्वास ठेवत असता शिक्षकांवर, बरोबर ना, तुम्ही ट्रस्ट ठेवत असता, लक्षात घ्या. या ठिकाणी फीजा मॅटर नसतो करत. जेव्हा तुम्ही एखाद्या क्लासला बसता तेव्हा त्या ठिकाणी रिलेशन तयार होतं, बरोबर ना. आणि मग कुठल्याही एखाद्या शिक्षकाने जेव्हा आपल्याला काही सजेस्ट केलं किंवा सांगितलं तर तो एक आपल्यासाठी एक विश्वसनीय पॉईंट असतो, लक्षात घ्या. तो एक ट्रस्ट असतो. आणि अशा विश्वासामध्ये जर एखादा चुकीचा मेसेज जर माझ्याकडे तुमच्याकडे आला तर उद्या तुमच्या आयुष्यामध्ये एखादा निर्णय चुकू शकतो किंवा चुकीचंही करू शकतो, ठीक आहे ना. हे होऊ नये याचीही वारंवार या ठिकाणी काळजी घेतली जाते. म्हणूनच माझा एक नेहमी आणि या गोष्टीवर विश्वास आहे, तुमच्या कामामध्ये तुमच्या कामाप्रती तुम्ही जर प्रामाणिकपणे असेल आणि ते काम प्रामाणिकपणे करत असेल, मग तो अभ्यास असेल किंवा कुठलंही काम, त्यामध्ये एक ना एक दिवस तुम्हाला म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड यश भेटल्याशिवाय राहत नाही, लक्षात घ्या, ठीक आहे ना. 2013ला जेव्हा बॅच सुरू केली, तुम्हाला खरं वाटेल नाही वाटेल तो भाग नंतरचा आहे. ती अक्षरशः रूमवरून सुरू केली होती आपण, माझ्या म्हणजे स्वतःच्या रूमवरून सुरू केली होती, जिथे मी अभ्यास करायचो रुक्मिणी नगरला. दोन मुलं यायची, ती बसायची, ते त्याच्यातला एक मित्रच होता. त्यानंतर ह्या गाडगेनगरच्या काही 8 मुलांनी कॉन्टॅक्टमध्ये आले, तर त्यांनी इकडे मला बोलावलं, तिथं बॅच सुरू केली. त्यांनीच हा हॉल वगैरे पाहून दिलेला होता हॉल.
हॉल हा न सोडण्याचं कारणही तेच आहे, कारण अकॅडमीची सुरुवात या ठिकाणी झाली, अकॅडमी मोठी इथूनच झालेली आहे, ठीक आहे ना. त्याच्यामुळे आपला ऑनलाईन ऑफलाईन जो प्लॅटफॉर्म आहे तो सगळा वाढतच गेला. त्या 8 मुलांपैकी 6चे 6 लागले, तर त्याचं क्रेडिट हे माझं नाही, कारण ते ऑलरेडी इतके बनलेले पोरं होते, त्यांना फक्त एकच अडचण होती मॅथ रिझनिंगची. त्यांना कुठंतरी माझं नाव कळलं आणि ते मित्रांथ्रू कळलं, ते फॅमिलीमधलेच होते पूर्ण मित्रमंडळी सगळे, त्याच्यामुळे बॅच सुरू झाली. आणि हा जो आलेख आहे हा असा वाढत आहे, कमी होत नाही. त्याचं कारण असं आहे, तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं भेटणारं प्रेम, सहकार्य आणि तुम्ही इथं खऱ्या अर्थानं सपोर्ट करता 6 महिने, हे फार महत्त्वाचं, ठीक आहे ना. कारण आपल्या इथं डिसिप्लिन चालतं सगळं, लक्षात घ्या, आणि स्ट्रिक्ट चालतं सगळं काम, होमवर्क असेल जे असेल, आणि असं असतानाही तुम्ही इथं बसता, 6 महिने बॅच करता, त्याच्यामुळं हा जो ग्राफ आहे त्याच्यामुळं रिझल्ट येऊ शकतात. रिझल्ट येणे हे एकट्याची नसते आणि अकॅडमीमुळं रिझल्ट येत नसते, लक्षात ठेवायचं. अकॅडमीमुळे रिझल्ट नसते, अकॅडमी एक माध्यम आहे, बरोबर ना, माध्यम आहे, ते साधन आहे, साध्य थोडी आहे. जो दिवसभराचा जो टायमिंग आहे तुमच्याकडे तो तुम्ही कसा व्यतीत करता, तुम्ही कसा अभ्यास करता दिवसभरामध्ये, बरोबर नाही का. क्लास तो 2 तासाचा झाला, पण इतर जो वेळ आहे हा कसा जातो आपला, त्याच्यावर आपलं यश डिपेंड आहे. त्याच्यामुळं यश जे आहे 100% तुमच्यावर डिपेंड आहे, लक्षात ठेवायचं. म्हणून आपल्याचपैकी कुठेतरी रिझल्ट आलेले आणि यावर्षी भरपूर पोरांचे आयुष्य बदलले, मागच्या वर्षी सुद्धा बदलले. मागच्या वर्षीचा आकडा जवळपास 60च्या वर गेला आपला, ॲक्च्युअल 60च्या वर, ठीक आहे ना. 60 म्हणजे जोक नाहीत बरं, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला जास्त अजून 30-40 वाढवता येतो, तो भाग नाही, पण जो ओरिजिनल आहे तो 60+ झालेला आहे. त्याच्यामध्ये आरोग्य विभाग असतील किंवा काही असतील, आणि यावर्षी सुद्धा तो आकडा 60च्या वर जाईल अशी अपेक्षा आहे शेवटपर्यंत, लक्षात घ्या. आलं का लक्षात? हे रिझल्ट फार महत्त्वाचे आहेत, लक्षात घ्यायचं. आणि सगळे कोण आहेत पोरं, तर सगळे आपल्यासारखेच आहेत, कुठेतरी इथं बसणार आहे, कुठेतरी फिरणार आहे, ठीक आहे ना. तर त्याचं कौतुक आणि सत्कार थोडासा झाला पाहिजे, म्हणूनच ह्या दोघांचाही मी पहिल्यांदा परिचय करून देतो. तर हा थोडं उभे, ठीक आहे. तर राज कुचनकर, सांगतो सगळ्यांचं वैशिष्ट्य. अभि शंदरकर, मी तुम्हाला नांदगावबद्दल बोललो, आपल्या याच्यात नांदगावचं कोणी आहेत का आता? नांदगाव पेठचं कोणी आहेत का इथे? नाही, तुमच्यापैकी. हे तर शोक, हे तर खूप मोठं आश्चर्य झालं, पहिल्यांदा झालं एवढ्या मोठ्या बॅचमध्ये नांदगाव पेठचं सध्या कोण नाही. नांदगाव पेठचं जे आहेत मागच्या वर्षी 13 जण जे आहे एका गावातून लागलेले आहेत, लक्षात, एका गावात 13 जण, आलं का लक्षात? नांदगाव पेठ, नांदगाव पेठची जी पूर्ण ग्रुप आहे मुलांची 2013 पासून सोबत आहेत. त्यानंतर कोल्हापूरचं गाव आहेत आपल्यासोबत, म्हणजे ते गावं असे आहे काय की त्या गावातल्या मुलं एक्झिट अकॅडमीमध्ये येतातच, पटलं ना, त्यापैकी हे लोक आहे, हे राहिलेले होते शिल्लक, ठीक आहे ना. हा झाला, शुभम जोगे होता, आता कोण उरलं रे अजून? झाले काय? दोनच होते उरले, हे सगळे जुने जुने पोरं, नवीन तर लागले बिचारे राहिले होते, आता ह्या पण लागून गेला. काकडेनं फील्ड सोडली समजा, काकडे बदलला, ठीक आहे ना. हे सगळे जुने होते 17चे बॅच, 17 की 18 असेल, बरोबर ना, अक्षय यावलचे बॅचचे, बरोबर आहेत ना. तर अभिशंदरकर आहे हा लागलेला. आता मी स्वतःच गुच्छ इथं ठेवलेला आहे, तो घेतो, यांचा सत्कार करतो, मग यांना मी बोलायला सांगतो 2 मिनिटं, ठीक आहे. तर पहिल्यांदा मी राज कुचनकर याचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो. चला माझ्या मोबाईलमध्ये घेणार फोटो.
घ्या बरं, घ्याच हे फोटो घ्यायचा चांगले. कोण बसलाय मधात? कसं आहे, नोकरी लागली आता पगार सुरू होईल, येतील नाही येतील उद्या हे. नाही नाही बसून काय काय प्रॉब्लेम नाही, तुला बरं काढ, तुझ्या हिशोबानं काढ. ठीक आहे, चला एकदा पुन्हा टाळ्या वाजून याचं अभिनंदन करा. पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पेढा आहे, पेढाही भरून टाकतो. ठीक आहे, काढ रे याला. नाही नाही मी नंतर घेतो, ओके. चला, अभि शंदरकर, अभि पुढे. अभि शंदरकर, नांदगाव पेठ, SRPF मध्ये सिलेक्शन झालं. घे अभि, खूप खूप शुभेच्छा. तसं तसं. चला, असेच विद्यार्थ्यांमधून भरपूर रिझल्ट येऊ. त्यामध्ये अकॅडमीचं नाव मोठं होईल हा महत्त्वाचा भाग नाही. आपलं सामान्य कुटुंबातले लोक आहे सगळे, आपलं आयुष्य बदलतं आणि आपल्या घरच्यांना एक मोठा सुकून भेटतो आणि समाधान भेटतं. सगळ्यात मोठी संपत्ती हीच आहे खऱ्या अर्थानं, ठीक आहे ना. कारण आपले आईवडील काय सांगणार आपल्याबद्दल, नाही लक्षात आलं का? दुसरं काय देऊ शकतो आपण हे पण लक्षात घ्यायचं. त्याच्यामुळे हे रिझल्ट येणं फार गरजेचे आहे. पुढच्या भरतीमध्ये तुमच्यामधून भरपूर रिझल्ट आले पाहिजे अशी तुम्ही तयारी करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे ABC असे प्लॅन तयार ठेवले पाहिजे, कळलं ना. कारण एका याच्यावर जर डिपेंड राहिले तर मोठा प्रॉब्लेम होऊन जाईल. सगळ्या जाहिराती सर्व रेग्युलर राहत नसतात, लक्षात ठेवा सर्वांनी, ठीक आहे ना. बऱ्याच वेळेस एखादी ॲड खूप मोठ्या प्रमाणात चालते, 1-2 वर्ष तर एक ते स्टॉप होऊन जाते, बरोबर आहे. पुन्हा अभ्यास वाया नाही गेला पाहिजे, लक्षात घ्यायचं. हा खूप दिवसापासून मेहनत करतो, यांचा खूप मोठा ग्रुप होता, तुम्हाला खरं सांगतो, ठीक आहे ना. बरोबर, मला नाव भरपूर नाव आठवते, देशमुख होता, काकडे होता, भरपूर होता, 17-18 ते तिकडले हॉलर बॅच होते त्यांचे, बरोबर ना. आता हे यापैकी मला वाटते जोगे आणि हा एक दोघं राहिले होते, ते पण यावर्षी निपटून गेले. आता याच्या दरम्यान बरेचसे नवीन पोरं आले नांदगाव पेठचे, ते पण लागून गेलेले, ठीक आहे ना. ते कमी जास्त होत राहतं, लक्षात घ्या. म्हणजे यांना पण कदाचित वाटलं असेल त्यावेळेस, आता गोकुल लागला होता, गोकुल पहिल्याच बॅचमध्ये लागून गेला धारोकर, बरोबर ना. अजून एक दोन नवीन पोरं होते, प्रीतम आला. आता नवीन पोरं लागल्यानंतर यांना कुठेतरी वाटलं असेल की आपण एवढ्या जुन्यात लागलो नाही, परंतु वेळ प्रत्येकाची येते, फक्त काम नाही सोडलं पाहिजे, लक्षात घ्यायचं, ते चालू ठेवायचं आपलं, ठीक आहे ना. तर हा राज जो आहे याच्यासारख्या शिव्या, याच्यासारखे बोलले नसेल खाल्ले माझे कोण, ठीक आहे ना. म्हणजे त्याला फक्त, त्याला बऱ्याचदा असे म्हटलं गेलं, तू बॅच नको करू, बॅच सोडून टाक. फक्त त्याला बाहेर कधी मग असं म्हटलं नाही गेलं का जाय तू बाहेर म्हणून, ठीक आहे ना. आलं का लक्षात? आता बाहेर आल्यानंतर त्याला मी तेच म्हटलं, कसं काय लागलं रे तू, तू लागला कसा पहिलं सांग, ठीक आहेत ना. आणि पण काय असतं माहिती आहेत का, एक व्यक्तिमत्व असतं, एक पर्सनॅलिटी असते, बरोबर ना. पर्सनॅलिटी असते ते, ठीक आहे. त्याची पर्सनॅलिटी अशी खोडकर आहे थोडीशी, ठीक आहे ना. म्हणजे दिसतं तसा नाही आहे तो, इब्लिस जो असतो ना, इब्लिस, हा तसा प्रकार आहे त्याच्यामध्ये. पण तो चांगला इब्लिस आहे तो, असा वाईट इब्लिस नाही, ठीक आहे ना. खोडकर आहे तो थोडा, म्हणजे बॅचमध्ये आल्यानंतर चुपचाप न बसणे, अलग लक्षात. मी शिकवत असताना दुसरीकडेच पाहणे, कधी होमवर्क केला का नाही केलं तर इतिहासाचं रजिस्टर आणि त्याच्याचं गणित सोडणे, ठीक आहे ना. हे अशा कारनामे होते. परंतु एक गोष्ट मी ऑब्झर्व केली, त्याचं काम मात्र प्रॉपर होतं जे असेल ते, ठीक आहे ना. म्हणजे जो अभ्यास आहे तो प्रॉपर होता, लक्षात आलं ना. पण झालं ना, म्हणजे तुम्ही काही करा, मस्ती करा, काही करा, पण अभ्यास प्रॉपर आहे ना, रिझल्ट आला ना. मला पहिल्यांदा तेव्हा त्याला 80+ मार्क्स पडले होते इथं टेस्टमध्ये. मी बिलीव्ह नाही केलं होतं, तुम्हाला खरं सांगतो. राज म्हटलं कधी अभ्यास करताना दिसे नाही, पण बिलीव्ह नाही केलं. पण कन्सिस्टंटली 3-4 पेपरला मी त्याला मार्क्स घेताना पाहिलं. जेव्हा जेव्हा त्याला टॉप मारला, म्हटलं नाही याचा अभ्यास बनलेला आता, ठीक आहे ना. त्याच्यामुळं आता हरकत नाही, चांगला आहे, मस्त काम झालं दोघांचं, तुमच्यापैकी झालं पाहिजे, ठीक आहे ना. आणि भरपूर यावर्षी आता नेहा बसलेली आहे तिथे, ही तुमच्यासमोर, ही अपयशी झाली असं म्हणता येत नाही, कारण ती अपयशी झालीच नाही, नैसर्गिकरित्या ती बाहेर पडली यावेळेस. टाय झालं ते, बरोबर ना, दोघींचं मुलींचं टायप झालं, मार्क्स सारखे झाले, 160 160 दोघींची टोटल भरली, पण ती वयानं थोडी कमी भरली म्हणून पुढची पोरगी लागून गेली, ठीक आहे ना. तिचं पण भलंच झालं, चांगलंच झालं, आणि तू पण लागशील, त्याच्यामध्ये काही शंका नाही, ठीक आहे ना. म्हणजे असं पण होतं बऱ्याचदा, ठीक आहे ना. आलं लक्षात? म्हणून सर्वांना, तुम्हाला सुद्धा पुन्हा एकदा सर्वांना भरभरून शुभेच्छा आयुष्याच्या येणाऱ्या ज्या काही वाटचाली असतील, जे काही तुमचे प्रवास असतील, त्या दरम्यान येणाऱ्या सर्व परीक्षा ह्या खूप चांगल्या तुम्हाला द्यायच्या आहेत, लक्षात घ्या. त्यासाठी प्रामाणिकपणे अभ्यास करा, वर्क करा स्वतःवर. अगदी 2-2 मिनिटांमध्ये यांचं मनोगत आपण ऐकू आणि आपण पुढे जाऊ, ठीक आहे.
माझं नाव चालू आहे. माझं नाव अभिष मदनराव शेंदरकर. सरांनी परिचय करूनच दिला तुम्हाला. मी 2016पासून तयारीला लागलो. तर असं नाही का 2016लाच लागेल म्हणून, पण मी बॅच पूर्ण केली होती सरांची. त्याच्यानंतर दुसरी बॅच पण पूर्ण केली सरांची. सांगायचं तात्पर्य एवढं का आज गणितामुळे मी लागलेलो आहे. काहून का SRPFचा पेपर पाहून घेतो मी, बऱ्याचशा मुलांना गणितामध्ये मार्क कमी आहे. मी गणितातच चांगले मार्क घेतले म्हणून मी आज इथं लागलेलो आहे. सांगायचं एवढं का याच्या आधी पण मी भरती दिली, थोड्या थोड्या मार्कांनी कटलो. मागच्या वर्षी थोडंसं खूप म्हणजे बेकार वाटलं होतं, काहून का नागपूर सिटीला मी एक मार्काने वेटिंगवर होतो, अमरावती ग्रामीणलाही वेटिंगवर होतो.
नागपूर SRPFला शेवटच्या टप्प्यात वेटिंगवर होतो, वेटिंग खुलली, तिथं मी डॉक्युमेंट वगैरे सगळं केलं, पण मी तिथं जॉईन झालो नाही, कारण का मला अमरावतीत लागायचं होतं असं पहिल्यापासून ठरवलं होतं. मी पुन्हा तयारी केली. वय वाढल्यामुळे तयारीला त्रास झाला, तसं काही तुम्ही समजू नका, पण सातत्य ठेवलं तर एवढं माहीत आहे का हमखास यश मिळते. मी शेवटच्या क्षणापर्यंत संपलो नाही, कारण का मी आज 29 वर्ष कंप्लीट झालो. 29व्या वर्षी म्हणजे 2016पासून तुम्ही विचार करा का 16पासून सातत्याने तयारी करणारा पोरगा 29व्या वर्षी लागला तर त्याच्या एवढं काहीच नाही वाटत. पण हे सगळं काही आज लागलो इथपर्यंत, तिथून इथपर्यंत बोलायसाठी आलो ते सरांमुळे झालं. सरांचं एवढंच आहे सगळ्यांनी सांगणार का तिथून सगळे पोरं इथपर्यंत आलं हेच सरांसाठी विजय आहे. त्या विजयासाठी तुम्ही सातत्य करा, स्वतःसाठी तयारी करा, एवढं बोलून संपलं.
तुटलं नाही पाहिजे. माझं नाव राज भारत कुचनकर आणि मी सुरुवात केली होती 2021मध्ये. 2021मध्ये सुरुवात केली आणि पहिली भरती मारली. त्या भरतीमध्ये मी 2 जागी वेटिंग होतो. एक अमरावती चालकला 1 मार्कनी आणि गोंदिया पोलीसला 2 मार्क्सनी. आणि मग सरांजवळ आलो, बॅच वगैरे केली. बॅचमध्ये आलो तर फक्त म्हणजे असं बॅचमध्ये आलो समज, म्हणजे येत होतो चंगळ करणं, कुणाला काही करणं, टफली मारणं, तिकडून काही करत होतो मी बॅचमध्ये. पण सरनं एवढं रागवलं मला एक दोन वेळा भयानकच, म्हणजे तू म्हणे अभ्यास करायला आला की चंगळ करायला आला, बॅच बैकवायला आला, काय म्हणजे काय काय नाही बोलले सर. पण मला माहिती होतं मी अभ्यास कंटिन्यू करतो म्हणून मी इकडे बॅचमध्ये येत होतो, चंगळ करत होतो, पण मी प्रॉपर लाईफमध्ये माझा अभ्यास मी करत होतो. असं सुरू झालं. मग सर भेटले मला एक दिवस, म्हणे कोण म्हणे असा करतो म्हणे तू बॅचमध्ये चंगळ करतं, हे करतं, ते करतं. मग मी म्हटलं सर असं असं म्हणजे मला सवय आहे म्हटलं चंगळ करायची, हे करायची, मला करमत नाही म्हटलं तसं केल्याशिवाय. <laughs> सर हसायला लागले. मग मी म्हटलं सर म्हणे बरं जाऊ दे म्हणे, काही होत नाही म्हणे, कर म्हणे बॅच. आणि सरची बॅच अशी आहे की तू समजा एक दिवस पण गॅप मारला, एक दिवस पण गॅप मारला तर म्हणजे भरपूर जड जाते, म्हणजे कारण ती लिंक पकडासाठी. सरची बॅच प्रॉपर केली, कंटिन्यू केली ना तर आउट ऑफ मॅथ बनते. मला मॅथ काहीच नव्हते. जेव्हा मी सरांजवळ आलो ना तर म्हणजे भरतीच्या पहिलेच आलो होतो मी सरांजवळ, मला 30 न 32 मार्क भेटत होते, 30 न 32 मार्क. मग सरां पुरा सिलेबस कंप्लीट झाला. मग हळूहळू हळूहळू मी त्या सराच्या पुन्हा त्या याच्यावरच नोट्सवरच रिव्हिजन मारली, कंटिन्यू कंटिन्यू रिव्हिजन मारली. तर मग माझा म्हणजे स्कोर म्हणजे सरळ सरळ 10-20 मार्कनं वाढला. कारण मॅथच असते ना, 50 मार्कचं मॅथ असते याला आपल्या पोलीस भरतीला, मॅथ आणि रिझनिंग. मॅथ पण झाला, रिझनिंग पण झाला सारखंच. आणि एकदा म्हणजे आलो मी आणि संडेचा पेपर होता. संडेच्या पेपरला मला 84 काहीतरी मार्क्स पडले होते. मग सरला डाऊट आला, म्हणजे सरांना डाऊट आला, मी याला भेटले कसे मार्क 84 मार्क. तर सरला वाटलं सर कोणाला तरी बघून वगैरे लिहिलं होते ना सर प्रॉपर, म्हणजे लिहिते कोणी बघून वगैरे. मग दुसऱ्याही म्हणजे सरनं तेव्हा मला काहीच नाही घेतलं, लाईटली घेतलं. नंतर मग जेव्हा दुसऱ्या वेळेस आणखी भेटले चांगले मार्क्स, मग सरनं उभं केलं, मग स्तुती केली, हे ते चालू झालं. मग काय, मग तेवढ्या काही दिवसात भरतीची ॲड पडली, मग चालू झालं, मग अभ्यास ग्राउंड अभ्यास ग्राउंड. मग तेव्हा आम्ही सरच्या पेपर लिही म्हणजे ना कमी केलं होतं, पेपर लिहित नव्हतो येत तेव्हा. मग माझी भरती झाली. मग त्यावेळेस मी 1-2 मार्कने वेटिंग दोन्ही जागी चाललो. मग म्हटलं थोडा नाखूश झालो आणि या क्षेत्रात आला म्हणजे पकडून चाला की 1-2 मार्कनं कटतो आपण, म्हणजे असं नाही की सगळ्यांसोबत होते म्हणून, पण ते अपयश पचवायची ताकद पाहिजे, तेव्हा माणूस यश म्हणजे तेव्हा यश भेटते माणसाला. मग झालं आता सुरू. मग यावर्षी ॲड आली, म्हणजे पहिलं तर 1-2 वर्ष म्हणजे डिप्रेशनमध्ये, म्हणजे 1-2 महिने डिप्रेशनमध्ये असंच होतो मी, जात होतो लॅबला, बसत होतो, डब्बा खात होतो, बस नुसतं टाइमपास, अभ्यास नाही. मग फॉरेस्ट डिपार्टमेंटची एक्झाम आली, फॉरेस्ट डिपार्टमेंटची एक्झाम आली. फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये मला चांगले मार्क होते, 98 मार्क्स होते मला. पण हालत पाहून ग्राउंड तर काही तुम्हाला वाटत ना ग्राउंड होते म्हणून <laughs> ग्राउंडचं पण नाही होतं. आताही माझा ग्राउंडचा प्रॉब्लेम आहे, असं नाही, पण इथं अमरावती ग्रामीणला मी 37 मार्काचा ग्राउंड मारलं, क्वालिफाय नाही झालो, 38 मार्कावर लिस्ट लागली. मग SRPF मारलं मी, SRPF झालं माझं, SRPFमध्ये 95 मार्कचं मी ग्राउंड मारलं, जमलं माझं तिथं. मग म्हटलं मला एवढं माझ्यावर कॉन्फिडन्स होता, मी म्हटलं कुठेही मी ग्राउंड मारलं म्हणजे क्वालिफाय झालो, मी म्हटलं काठावर कोण क्वालिफाय होत नाही, पण मला माझ्या पेपरवर एवढा भरोसा होता की मी म्हटलं आपण आरामशीर मेरिट लिस्टमध्ये येतो, नाही ओपनचा पण कास्टमध्ये शेवटचा तरी बसतो, एवढं माहीत होतं मला. मग इथे झालो म्हणजे 95 मार्क्सवर क्वालिफाय झालो पेपरला. आणि पेपरमध्ये प्रत्येक म्हणजे चांगल्या चांगल्या अभ्यासवाले SRPचा पेपर मारू नाही शकले, कारण मॅथ असं होतं की तुम्ही आतापर्यंत जेवढे पेपर सेट पाहिले तेवढे 300-400 पेपर सेट असेल ना, म्हणजे 2-3 प्रकार भुतेकर सरांचे आहे, आणखी एका दोघांचे आहे, ते पेपर सेटमध्ये असे गणितच नाही आहे समजा, कारण पोरं काय करते, नवीन नवीन पोरं येते पेपर सेट करते, झालं 2-4 मार्क वाढले की झालं. पेपर सेट नाही, प्रॉपर अभ्यास करावा लागते. प्रॉपर म्हणजे जे सर सांगते पहिले म्हणजे बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत, कारण पोलीस भरतीला एक मर्यादित सिलेबस नाही आहे, म्हणजे काही विचारू शकते, सांगता नाही. कधी कधी एकदम चिल्लर पेपर विचारते, कधी कधी मग एकदम टफ, म्हणजे काही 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 होऊन जाते. म्हणून आपण आपल्या हिशोबानं बरोबर राहिलो, म्हणजे बेसिक टू ॲडव्हान्स अभ्यास केला, म्हणजे मॅथ्सच म्हणून नाही, मॅथ्सच म्हणून आपण मराठीचं पण तसंच आणि जनरल नॉलेजचंही तसंच, म्हणजे सगळं काही करून ठेवायचं, काही विचारू शकते. MPSC वगैरे कसं असते, एवढा ठराविक सिलेबस त्याच्यावरच प्रश्न विचारते, पण यात तसं नाही, काही विचारते. ते मागं पण ऑनलाईन एक पेपर झाला होता, त्याच्यामध्ये विचारलं होतं, ते अर्थसंकल्प मांडला होता आपल्या निर्मला सीतारामननं 2019चा पेपर झाला होता ऑनलाईन, पहिला पेपर झाला होता, त्याच्यामध्ये विचारलं होतं अर्थसंकल्प मांडताना निर्मला सीतारामननं कोणत्या रंगाची साडी घातली होती.
हाही प्रश्न विचारला होता. आता ते त्याच्या मागं कारण वेगळं आहे, कारण ते लाल कलरचा असते कपड्यात मांडत असते, ते लाल साडीच घालून जाते, तो विषय. पण आता किती ऑड वाटते आपल्याला तो प्रश्न ऐकल्यावर, म्हणजे असं काही विचारते पोलीस भरतीमध्ये. म्हणून बेसिक टू ॲडव्हान्स करा. आणि मॅथ म्हणजे पोलीस भरतीमध्ये आलो, पोलीस भरती म्हणून नाही, MPSCमध्ये मॅथचं म्हणजे MPSCवाले मुलं मॅथ करत नाही, आणि MPSCवाले मुलं इकडे आले पोलीस भरतीमध्ये, त्यांच्या मॅथमुळे त्यांचा रिझल्ट जाते. पण आपण एकदा सरांजवळ प्रॉपर बॅच केली मॅथची, आणि असं नाही की आलं 2 दिवस बसलं, 4 दिवस सुट्ट्या मारल्या, गावाला गेलं, वापस आलं, असं केलं ना मॅथ जिंदगीत बनत नाही. आणि आमच्या बॅचमध्ये अशीही पोरं होते, असं नाही मीच होतो म्हणून, 1-2 पोरं, 2-4 पोरं असे होते, येत होते बॅचला, 2-3 दिवस गावाले आलेच नाही. मग ब्लेम कोणाला करत होते? सरांना. काय म्हणे सर काय शिकवते म्हणे, असंच असते काय म्हणे, मॅथ नाही बनलं. अरे भाऊ, ह्या बॅचमध्ये तूही होता, आम्हीही होतो, आमचं मॅथ बनलं, तुमचं कोण नाही बनलं, तुम्ही प्रॉपरच नव्हती येत, 1-2 दिवस सुट्ट्या, ते येणं जाणं काही करणं, म्हणजे बॅचला येऊन सर जेवढा आता सर काय करते, सर एखाद दिवस 30-30 40-40 एक्झाम्पल देते, पण ते कशासाठी देते? आपल्या प्रॅक्टिससाठी. कारण आपण करतो का एवढे एक्झाम्पल रोज? नाही करत. मग सर काय म्हणते की करा एक्झाम, जेवढे तुम्ही एक्झाम्पल करसाल, जेवढे तुम्ही प्रॅक्टिस करसाल, तेवढं तुमचं मॅथ स्ट्रॉंग बनते. तुम्ही 100 बॅचा केल्या ना, जोपर्यंत तुम्ही स्वतःला वेळ देत नाही, म्हणजे मॅथ करत नाही स्वतःहून, सेल्फ स्टडी करत नाही, तोपर्यंत काही नाही. तुम्ही किती मोठ्या बॅच लावा, 50,000ची लावा की 1 लाखाची बॅच लावा, जोपर्यंत तुम्ही सेल्फ करत नाही, जसं GS झालं सेल्फच करावं लागते, मराठी कोणी सेल्फ करते, कोणी बॅच लावते, पण मॅथचं असं आहे की ज्या म्हणजे भरपूर प्रकारच्या कन्सेप्ट असते की ज्या तज्ज्ञ आहे त्या लोकांकडून, तज्ज्ञाकडून आपण आपल्याला येते असा विषय नाही, पण त्या कन्सेप्ट आपल्याकडून सरांकडून क्लिअर झाल्या तर जे 4 महिन्यातली गोष्ट आहे ते 2 महिन्यात होऊन जाते, वेळ वाचते. आणि स्पर्धा परीक्षा अशी आहे की म्हणजे वेळ वाचूनच काम करावं लागते, असं नाही की आलं केलं झालं, होत नाही असं. कदाचित कोणाकोणाचं होत असन, ते नशीब चांगलं राहत असन, पण त्याच्या मग काही ना काही परिश्रम राहते. आपल्याला असं वाटते आला बा 1 वर्षात केलं लागला. आता मी पण, मला पण पूर्व म्हणत असन, मी 8-8 वर्षापासून करत आहे, नाही लागला, 2 वर्षात आला आणि लागला. पण भाऊ मला माहिती आहे मी किती अभ्यास केला आणि काय केला. मी म्हणजे रात्री 2-2 3-3 डार्क सर्कल आले मला पुरं एवढा अभ्यास करून करून रात्रभर करून. असं मी स्तुती करत नाही माझी, पण सांगत आहे की तुम्ही पण असं केलं पाहिजे म्हणून. आणि सांगतो ना, यश नक्की मिळते, सातत्य ठेवा, या वर्षी नाही पुढच्या वर्षी नाही, 1 2 2 3 वर्षात येते. कधी कधी असते बॅड लक, 1 मार्कानं 2 मार्कानं जाते, पण होते, परफेक्ट होते.
चला तर धन्यवाद आणि तुमच्या सर्वांना एकदा शुभेच्छा. आपले बरेचसे जे मुलं आले ते आले नाही, त्यांनाही शुभेच्छा. आणि यांच्यापासून आपल्याला प्रेरणा घेऊन इथं तुम्ही पण उभे उभ्या झाले पाहिजे हे डोक्यात घेऊन आपल्याला काम करायचं, बरोबर आहे ना?
त्या दिवशी बोलता बोलता म्हटलं जे क्षेत्र असेल ते निवडा, पण त्याच्यात आपण काय पाहिजे, टॉपला पाहिजे, टॉपला पाहिजे. चोर बनायचं आहे तर सांगा, मी चोर कसा बनायचं ते सांगतो लपून तुम्हाला. <laughs> ठीक आहे ना, आलं का लक्षात? ते पेन चोर, पॉकेटमार चोर नको, मग डायरेक्ट मोठा. ठीक आहे ना, बस असं काहीतरी. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, जे निवडलं ना त्याच्यात मग आपणच आपण असलं पाहिजे, लक्षात घ्यायचं, आणि त्याला वेळ द्या बस. ठीक आहे, हरकत नाही. दोघांनाही भरभरून शुभेच्छा आणि खूप चांगले रिझल्ट येत आहे. आता हे जे पुढचा टप्पा आहे भरतीचा, तो अनाऊन्समेंट झालेला आहे सरकारचा, तो कधी होईल ह्या चिंतेत न राहता आपल्या कामात लक्ष द्यायला बस. कळलं की नाही कळलं? कधी कधी आपल्याला टेन्शन काय ते माहिती आहे का जाहिरातीचं, एवढ्याच जागा आल्या, आपल्याला किती पाहिजे, एक पाहिजे ना, तेवढं लक्षात घ्या. आपल्या कॅटेगरीची जागा एकच पाहिजे, ठेव असेल तर तेवढ्यासाठी काम करू आपण. ठीक आहे ना, हरकत नाही. पुन्हा यांना शुभेच्छा देऊयात आणि आपण या ठिकाणी सत्कार सोहळा जो आपला छोटासा थांबूया.